राममंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्त डोंबिवलीत भव्य शोभायात्रा, रामलल्लाच्या वेशातील चिमुकल्यांनी वेधलं लक्ष. बावीस जानेवारीला अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. देशभरात राममंदिर उद्घाटन सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळतोय. राममंदिर उद्घाटन सोहळ्याच्या पूर्वसंध्येला राज्यात ठिकठिकाणी शोभायात्रा तसेच मिरवणुका काढल्या जात आहेत. डोंबिवलीत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेत प्रभू श्रीरामांच्या वेशभूषेत बच्चे कंपनी भगवे फेटे घालून तरुण तरुणींसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी अवघे काही तास उरलेत. संपूर्ण देशभर रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण असून या सोहळ्यासाठी ठिकठिकाणी जय्यत तयारी सुरू झाली आहे. राजकीय पक्षांकडून कल्याण डोंबिवलीमध्ये ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कल्याण डोंबिवलीतील नागरिकांमध्ये देखील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह दिसून येतोय. डोंबिवली जवळील पलावा या सोसायटीमध्ये जवळपास वीस ते पंचवीस इमारतीमधील रहिवाशांनी एकत्र येऊन भव्य शोभायात्रा काढली होती. जवळपास दीड ते दोन हजार नागरिक या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेमध्ये श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचा रथ, प्रभू श्रीरामाच्या वेशभूषेत अनेक लहान मुलं सहभागी झाली होती. महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग या रॅलीमध्ये आहे. संपूर्ण पलावा परिसर या शोभायात्रेमुळे भगवामय झाला होता. यावेळी प्रभू श्रीरामांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेल्याचं पाहायला मिळालं.
आपण बघत असाल, पूर्ण देशामध्ये राममय वातावरण झालं आहे, ज्याची वाट गेले दशकांपासून भारताचे सर्व हिंदू नागरिक पाहत होते. तो दिवस उद्या भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे आणि त्याचे कुठेतरी साक्षीदार ही भारताची तरुण पिढी देखील आहे. आणि त्याच्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून आज उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाची जनजागृती करण्यासाठी आम्ही डोंबिवली शहरामध्ये आम्ही भव्य दिव्य युवा सेना आमचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज ही बाईक रॅली करतोय, जेणेकरून एक वातावरण निर्मिती आणि लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होईल.
Bureau report, S B N Marathi, Dombivli.